नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून शासनाच्या आदेशानुसार प्रशासकीय विभागांमार्फत फलटण तालुक्यातील विडणी या गावी स्टॉल उभे करून सर्वसामान्य लोकांना विविध योजनांची माहिती देण्यात आली.
हे जे स्टॉल आहे ते महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षेसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब आणि आमच्या डिव्हिजनचे उपविभागीय अधिकारी श्री राहुल डोस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही निर्भयाची टीम आपल्या 5 पोलीस स्टेशन डिव्हिजन अंतर्गत जे 5 पोलीस स्टेशन येतात, फलटण शहर, फलटण ग्रामीण, लोणंद, शिरवळ, खंडाळा, ह्या 5 पोलीस स्टेशन अंतर्गत जेवढेही शाळा, कॉलेजेस, जेवढेही हॉटस्पॉट, जेवढ्याही कंपन्या आहेत, ज्या ठिकाणी महिला काम करतात अशा ठिकाणी जाऊन महिलांच्या अडीअडचणीबाबत चर्चा करून त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असते. तसेच माननीय SP साहेब यांनी हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत, 1091 100 नंबर, डायल 112. आणि त्यापुढेही जाऊन SP साहेबांचं असं म्हणणं आहे की महिला आहेत त्या पोलीस स्टेशन पर्यंत येत नाहीये, तर त्याच्यासाठी SP साहेबांनी एक मोबाईल दिलेला आहे. तो मोबाईल फक्त निर्भया टीम आणि DYSP साहेब पाहत असतात की महिलांना अडचणी असतील तर त्यांनी या मोबाईलवरती तक्रारी कराव्या. त्याचा नंबर आहे 7387241091 हा नंबर आहे. महिला त्यांच्या काही अडचणी असतील तर या मोबाईलवरती कॉल करून किंवा मेसेज टाकून तक्रारी देत असतात. त्याप्रमाणे आमची टीम त्या ठिकाणी जाऊन त्या महिलेची जी काही अडचण असेल ती ऐकून घेऊन संबंधितांना समोर बोलावून घेऊन त्यांच्यावरती योग्य ते वरिष्ठांच्या आदेशान्वये कारवाई करत असते.
यावेळी महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, वन विभाग, कृषी विभाग, पंचायत समिती, आरोग्य विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, जलव्यवस्थापन विभाग सातारा आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभाग फलटण यांच्यामार्फत फलटण तालुक्यातील विडणी या गावी स्टॉल लावून सर्वसामान्य जनतेला येणाऱ्या अडचणींचे निवारण करून शासनाकडून दिल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती देण्यात आली.
नमस्कार. विकसित भारत संकल्प यात्रा विडणी यामध्ये सामाजिक वनीकरण सातारा या अंतर्गत या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले आहे. यामागचा उद्देश हा आहे की सामाजिक वन विभागामार्फत ज्या विविध योजना राबवल्या जातात त्यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना लाभार्थ्यांना लाभार्थी कसे वाढतील या दृष्टीने प्रयत्न करणे. तर प्रामुख्याने सामाजिक वनीकरण अंतर्गत महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत योजना राबवली जाते. त्यामध्ये शेतावर आणि शेताच्या बांधावर वृक्ष लागवडीसाठी प्रोत्साहन दिले जाते. 3 वर्षामध्ये साधारणतः 6,90,000 एवढे अनुदान शेतकऱ्याला मिळते व त्याचे काही जे उत्पन्न त्यानंतर मिळणार आहे त्याचा लाभ हा पूर्णतः शेतकऱ्याला मिळणार आहे. अंतर्गत जे काही इच्छुक असतील शेतकरी लाभार्थी, त्यांनी सामाजिक वनीकरण परिक्षेत्र फलटण या कार्यालयाकडे संपर्क साधावा. त्या ठिकाणी अधिकची माहिती आणि जे काही डॉक्युमेंट वगैरे लागतील त्याची पूर्तता त्या ठिकाणी करून घेतली जाईल.
जे शेतकरी येत आहेत, तर या आमच्या DRP madam ज्या आहेत त्या पण इथं त्यांना मार्गदर्शन करत आहेत. प्रकल्प वगैरे कसा करणे किंवा प्रकल्प करणे, त्याच्या काही वेगवेगळ्या स्टेजेस आहेत, त्या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन इथं करण्यात येत आहे. म्हणजे डिपार्टमेंट मार्फत ज्या ज्या काही विविध योजना राबवल्या जातात त्याचं इथं या एका ठिकाणी लोकांना असं सखोल असं मार्गदर्शन किंवा त्यांच्या शंकांचं समाधान केलं जात आहे.
सध्या इथं विडणी गावामध्ये विकसित भारत संकल्प यात्रा अंतर्गत सर्व पुरवठा शाखेची माहिती, म्हणजे नाव वाढवणे, कमी करणे, इतर ऑनलाईनचे काम संदर्भात माहिती घेण्यासाठी आज या ठिकाणी.
यावेळी विडणी गावाच्या ग्रामस्थांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय मिश्रा आणि माढा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे स्वागत केले. दरम्यान अजय मिश्रा यांनी सदर उपक्रमाचे कौतुक करून प्रत्येक स्टॉलवरती जाऊन संबंधित सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांशी चर्चा केली. Jagdish Dhulubulu, 7 Star News, Sangli.